लोकांना प्रश्न असतो की माझ्या बेडरूमला किंवा माझ्या मुलाच्या बेडरूमला किंवा माझ्या किचनला कुठला रंग द्यावा, तर काय सांगाल त्याबद्दल?
येस, नक्कीच. हा सगळ्यांनाच प्रश्न असतो की आम्ही कोणता रंग द्यावा आणि दिवाळीच्या वेळेस तर हे प्रश्न सगळ्यांनाच पडतात, कारण प्रत्येकाला वास्तू हा चॅप्टर माहिती नसतो.
हो. हो. हो.
पण दिशेप्रमाणे तुम्ही तुमचे रंग चूज करायला हवे. जसं जर उत्तर दिशा म्हणजे बेडरूम आहे म्हणून बेडरूमला रंग द्यायला पाहिजे.
बरोबर.
जी ऍक्टिव्हिटी तिथे होते त्या ऍक्टिव्हिटी प्रमाणे तुम्हाला रंग नाही द्यायचा, तर तुम्हाला दिशेप्रमाणे रंग द्यायचा आहे. तर उत्तर दिशा आहे तर स्काय ब्ल्यू कलर, दक्षिण दिशा आहे तर रेड कलर, पण शायनिंग नसावा, हा मॅट असावा.
बरोबर.
पश्चिम दिशेला लाईट ग्रे कलर आणि पूर्व दिशेला ग्रीन कलर.
हं.
तर लाईट ग्रीन कलर हा तुम्हाला द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही घराला तुमचे रंग देऊन, सुंदर सुंदर रंग देऊन, छान उपाय करून तुमच्या लाईफमध्ये प्रॉस्पर्टी, सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येऊ शकता.
वाह! खूप छान. मग मॅम, घरामध्ये जे आपले वॉलला आपण कलर देतो, तो मॅटच असावा का? असं तुम्ही सांगता का, की कुठल्या डायरेक्शनला मॅट असावं?
येस.
नक्की काय करावं?
स्पेशली ज्यावेळेस आपण प्राजक्ता मॅम रेड रंग वापरतो, तर लाल रंग वापरताना हा खूप आपल्याला विचारपूर्वक वापरायचा आहे, कारण शायनिंग हा रेड रंग आपण घेत नाही इथे वास्तूला. फक्त आपण लाल रंगामध्ये मॅट कलर वापरावा. आणि जनरली घरामध्ये हे फार भडक भडक कलर नसावेत, लाईट लाईट रंग असतील तर तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी त्याची मिळेल आणि बॅलन्सिंग सुद्धा व्हायला लागेल. आणि नॉर्थ वेस्ट एक सुंदर छान आणखीन उपाय सांगते बरं का सगळ्यांना, रंगाच्याच रेमेडीने. नॉर्थ वेस्ट हा विश फुलफिलमेंटचा आहे.
हं.
तुम्हालाही वाटत असेल माझ्या सगळ्या इच्छा देवाने पूर्ण करा. आता जर देव तुमच्यासमोर आले आणि त्यांनी म्हटलं की चल तुझ्या 3 इच्छा मी पूर्ण करायला तयार आहे, पण तू एक्झॅक्ट त्या झोनमध्ये जाऊन उभा राहा आणि मला इच्छा तुझी सांग. आता तुम्हाला हा झोन माहिती तर असायला हवा ना, तर तुम्ही नॉर्थ वेस्ट डायरेक्शनला जा आणि तिथे एक पेपर घ्या.
हां.
पेपर कोणता घ्यायचा आहे? एक व्हाईट कलरचा पेपर घेऊ शकता किंवा तुम्ही तिथे ग्रे कलर, लाईट ग्रे कलरचा एक पेपर घ्या.
हं.
त्या पेपरवरती तुमची इच्छा लिहा आणि ती इच्छा एखादा बॉक्स तिथे ठेवू शकता तुम्ही. त्या बॉक्समध्ये ग्रे कलरचाच बॉक्स असावा तो किंवा व्हाईट कलरचा, तुमची इच्छा तिथे प्लेस करा आणि डेली तिथे उभं राहून तुमची इच्छा बोलायला सुरुवात करा.
हं.
तो ग्रे कलरला बघून कंटिन्युअसली नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तर या रेमेडीद्वारे बघा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि तुम्ही आम्हाला सांगू शकता, प्राजक्ता मॅमलाही कळवा की तुमची इच्छा कोणकोणत्या पूर्ण झाल्यात त्या.
सर्वात पहिले मला तर वाटतं हा उपाय तर मीच करणार आहे माझ्या घरी.
येस.
<chuckles>
<chuckles> येस, नक्कीच प्राजक्ता मॅम, आणि करायला हवं, कारण हा टेस्टेड रेमेडी आहे. जेवढाही आम्ही तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत, all remedies are really tested and result देतात आणि खूप लवकरात लवकर तुम्हाला याचे रिझल्ट मिळतील. तुम्ही नॉर्थ वेस्ट डायरेक्शनला बघा, आजकाल ना घोड्यांच्या फ्रेमचं खूप क्रेज आहे प्राजक्ता मॅम, की लावायला हवी.
हं,
बट लावताना ना लोकांना हे माहित नसतं की कोणत्या दिशेला लावायला हवी आणि कोणत्या फ्रेममध्ये लावायला पाहिजे.
हं, हं.
तर हाही महत्वाचा फॅक्टर आहे. तुम्ही जर नॉर्थ वेस्टला तुम्हाला फ्रेम लावायची असेल तर व्हाईट घोड्यांची, बघा रंग कोणता सांगितला, व्हाईट घोड्यांची, पण ते किती हॉर्स असावे? फक्त 2, तिथे 7 नसावे.
2.
फ्रेम कोणत्या कलरची असावी?
हं,
तिथे व्हाईट कलरची फ्रेम असावी, ओके, किंवा लाईट ग्रे ही तुम्ही नॉर्थ वेस्टला प्लेस करू शकता.
हं.
आणि जी तुम्ही 7 हॉर्सची, ही कॉमनली आपल्याला ऑनलाईन आजकाल बघायला मिळते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये 7 हॉर्सची फ्रेम ही इझिली मिळते.
हो, दिसतेच.
खूप लोक सांगतात 7 हॉर्सची फ्रेम लावा, पण कुठे? तर तुम्ही ईस्ट डायरेक्शनला 7 हॉर्सची ही फ्रेम जर लावत असाल तर त्याचा रंग असावा त्या फ्रेमचा कॉपर, तर तुम्हाला खूप छान रिझल्ट त्याचे येतील. म्हणजे फ्रेम जर तुम्ही घरामध्ये लावताय तर त्या फ्रेमचा रंग सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे बरं का. या रंगाद्वारे तुम्ही तुमची रेमेडी खूप इझिली करू शकता.
खूप छान. मॅम, मग आता कलर्समध्ये असे काही कलर्स असतात का, की जे पॉझिटिव्ह असतात आणि काही निगेटिव्ह असतात? म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक रंग असे काही असतात का, की ज्याचा वापर आपण करायलाच पाहिजे आणि असे काही रंग आहेत का ज्याचा वापर आपण नाही करायला पाहिजे?
येस, जसं मी सांगितलं की ब्लॅक कलरचा आपण यूज करत नाही. आता इथे एलिमेंटच्या आधारे आणि दिशांच्या आधारे आपण रंग निवडतो. तर रंग निवडताना की तुम्ही जर साऊथमध्ये ब्ल्यू कलर वापरला, मी एक्झाम्पल दिलं आपलं, साऊथ हा फायरी झोन आहे आणि तिथे जर पाणी टाकलं तर आग काय होणार? ती संपणार.
बरोबर.
आपल्याला आपल्या जीवनामध्ये आग हवी, कारण अदरवाईज आपण घरामध्ये जे फायर असतो ती कशी कंट्रोल्ड फायर आपण यूज करतो. स्वयंपाक करताना सगळ्यांनाच माहिती आहे की आपण फायरचा डेली यूज करतो, पण ती कंट्रोल करतो.
हं.
जर त्याचा स्फोट झाला तर तो आपल्यासाठी हानिकारक आहे.
हो.
म्हणून रंगांचा वापर कुठे करायचा हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्पेशली मी एक आणखीन इथे सांगत असेल, जसं मी सांगितलं की ESC ला ग्रीन कलर आहे आणि SC ला रेड कलर आहे, तर लगेच ते आजूबाजूला असल्यामुळे झोन तो थोडासा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो की तुम्ही ग्रीन कलर SC ला नाही वापरू शकत, पण तुम्हाला ग्रीन कलर जर इथे वापरायचा आहे तर आता हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट दोन्ही देणार का?
हं, हं,
कारण जर तुम्ही साऊथ ईस्ट मध्ये ग्रीन रंग वापरला तर हा तुमच्यासाठी निगेटिव्ह इम्पॅक्ट करणार, राईट? तर निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हा कसा ठरणार? तुमच्या दिशेवरती ठरणार. म्हणून रंग निवडताना कोणत्या दिशेमध्ये कोणता वापरायचा ते ठरवून तुम्ही त्या दिशेमध्ये तोच रंग वापरायला हवा.
हं.
मॅम, आता तुम्ही एवढे सगळे सोल्युशन्स आणि आम्हाला उपाययोजना तर सांगितल्यात. पण आपण आपल्या घरामध्ये रंगांचा वापर कुठल्या-कुठल्या वस्तूंमध्ये करू शकतो?
येस, नक्कीच. प्राजक्ता मॅम बघा, आजकाल इंटेरियर आपण प्रत्येक जण घरामध्ये करतो. तर इंटेरियर जे फर्निचर आपण वाढतो, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही रंगांचा वापर करून फर्निचर करायला हवं. स्पेशली आपण आजकाल ग्रीन कलर ग्रास सगळ्यांच्या घरामध्ये बघतो की ते ग्रीन कलरची ग्रास यूज केला जाते. पण ग्रीन कलर ग्रास ही तुम्हाला कुठे वापरायची ही तुम्ही नॉर्थला तुमच्या वापरू शकता आणि ईस्टला सुद्धा वापरू शकता.
हं,
तिथे तुम्ही ग्रीन कलरच्या ग्रासचा उपयोग नक्की करा.
हं,
म्हणजे ग्रासच्या माध्यमातून, घरामध्ये जे फ्लॉवर पॉट्स असतात त्याच्या माध्यमातून, कर्टन्स, घरामध्ये जे फ्रेमिंग्स आपण करतो त्याचा सुद्धा कलर घेऊन, किंवा तुम्ही टेबल क्लॉथ लावता, घरामध्ये आपण टेबल क्लॉथ ठेवतो त्याच्या माध्यमातून सुद्धा, किंवा घरामध्ये आपण कार्पेट्स आणतो त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण रंगांद्वारे रेमेडी करू शकतो.
हं,
किंवा ज्या मी स्ट्रिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत रंगांच्या, त्या इझिली अवेलेबल होतात रंगांच्या स्ट्रीपद्वारे. आणि हळद, कुंकू या सुद्धा द्वारे तुम्ही रंगाच्या माध्यमातून घरामध्ये रंगाच्या रेमेडी करता. जनरली एक आणखीन माझ्याकडे फार वेळेस प्रश्न येतो साऊथ वेस्ट डायरेक्शनला. तर साऊथ वेस्ट डायरेक्शनला आम्ही तिथे सांगतो, जर तुम्ही स्वास्तिक काढता तिथे तुम्ही रेड रंगाने स्वास्तिक काढायचं नाहीये साऊथ वेस्टला, तुम्ही तिथे हळदीने काढा स्वास्तिक, तर तुम्हाला छान रिझल्ट मिळतील.
हं. अच्छा.
ही झाली तुमची रंगाची रेमेडी.
हं.
प्लस तुम्ही काय वापरले, हळद वापरली, जी घरामध्ये सगळ्यांना इझिली अवेलेबल होते. तर अशा माध्यमातून सुद्धा तुम्ही रंगांचा उपयोग तिथे करू शकता.
बरोबर. हं. आणि आपण तेच आता तुम्ही जसं सांगितलंत हळद, तर हळद आणि कुंकू हे नेहमी आपल्याकडे शुभच मानलं जातं.
येस.
म्हणून आपण प्रत्येकाच्या घरात देवाला यूज करतो. प्लस आपल्या घरी कोणी येतात त्यांना आपण हळद कुंकूने लावतो. आणि आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये हळद आणि कुंकूला खूप महत्त्व आहे.
संस्कृतीमध्ये आणि कुंकूला महत्व.
तर हा खूप छानच उपाय तुम्ही सांगितलेला आहे.
प्राजक्ता मॅम, याद्वारेच आणखी मला सांगावंसं वाटते की ज्या लोकांना आजकाल शिकण्याची इच्छा असते की astrology बेसिक कन्सेप्ट तरी आम्हाला शिकायचे आहेत, की जेणेकरून कमीत कमी आम्ही आमचं घर चांगल्या पद्धतीने, आमची वास्तू, आणि वास्तू नेहमी काय म्हणत असते, तथास्तु. तर वास्तू ऍटलिस्ट माझ्या घराचा चांगला असावा, हे जर बेसिक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायचे असतील, किंवा आमच्याकडे एक खूप छान मला सांगावंसं वाटते की महर्षी ऑकल्ट अकॅडमी ही महाराष्ट्रामधली असून सुद्धा ही देशादेशामध्ये खूप गाजावाजा होतोय.
हो.
म्हणजे UK, US, Canada इथले आपले क्लायंट्स आहेत प्राजक्ता मॅम, आणि ऑनलाईन कन्सल्टेशन देतो, पण त्यासोबत आपण ऑनलाईन टीचिंग सुद्धा करतो. ज्यांना बेसिक कन्सेप्ट क्लिअर करण्याची इच्छा आहे ते आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Contact number Prajakta ma'am display करणारच आहात. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमचे हे कार्यक्रम बघितलेले आणि यासोबतच रंगांचा वापर करून जीवनामध्ये तुमच्या खूप प्रगती करा, खूप समृद्धी तुम्हाला मिळेल आणि करून बघा तरच तुम्हाला याचे रिझल्ट मिळतील. कारण रेमेडी फार छोटी आहे, याच्यासाठी तुम्हाला खूप पैसा खर्च करायचा नाही, पण रिझल्ट 100% आहे. तर नक्की करा आणि प्राजक्ता मॅमला lokmatला कळवा की तुम्हाला काय बेनिफिट झालाय. Thank you. जय श्रीराम सर्वांना. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद ma'am. Thank you so much.